नमस्ते, मी वंदना. पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण 9च्या घडीचं प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर अगोदर मी पेपर कटिंग केलेली, त्याच्यावरच मी तुम्हाला कटिंग कशी करायची हे दाखवते. कमी वेळामध्ये मापं कसे घ्यायचे हे मी तुम्हाला दाखवते. हा आहे साडीतला ब्लाऊज पीस आणि हे होते माझे पेपर पॅटर्न, मी अगोदरच कट करून ठेवलेले. सगळ्यात अगोदर आपण घेणार आहोत उंची. उंची घ्यायची आपल्याला 15 इंच. त्याच्यामध्ये आपल्याला गळा टाकायचा आहे 10 इंचाचा, 10.5चा गळा टाकायचा आहे. शिवून 10 इंचाचा होऊन जातो. आता आपण पेपर आहे तसंच ठेवणार. अगोदर आपण बघूया कंबर किती आहे. उंचीचं माप घ्यायचं आहे कस्टमरचं, तर उंचीला याच्यामध्ये जास्त घ्यायला सांगितलेला. बघा, उंचीला कमी होती, 2.75 बसती, तर आपल्याला पण 14 इंच घ्यायला सांगितलेली. तर 9च्या घडीचा ब्लाऊज आहे, आपण घडीनुसार घेऊ अगोदर आणि याच्यामध्ये 2 इंच मिक्स करू. टोटल माप किती बसतं हे आपलं 11 इंच, तर खाली आपण 10.5 इंच घेऊ. कारण आता हे ब्लाऊजचं माप घेतलं, याची उंची कमी, कमरेचा अंदाज हुकून जाईल, त्याच्यामुळं मी काय केलं, हे माप टाकलं आणि याच्यामध्ये अर्धा इंच कमरेत कमी केला. आता हा झाला आपला गळा. आता याच्यावर ठेवणार आहोत आपण पेपर. अशा पद्धतीने जरी माप घेतलं तरी काहीच अडचण येत नाही, व्यवस्थित आपला येऊन जातं. आता शोल्डर पुन्हा एकदा चेक केला तरी पण काय नाही, कारण अशा पद्धतीने आपण शोल्डर चेक करू शकतो. 1.5 इंचावर बरोबर आपला पाठीमागचा भाग आलाय, 2.5 इंचावर आपला गळा आलाय. आता वरती 2.5 आहे तर खाली आपण 3 इंच घेऊया. इथं 3 इंच घेतले आपण. गळा आपल्याला 10.5 इंचाचा घ्यायचा आहे, म्हणजे शिवून हा गळा 10चा बरोबर होऊन जाईल. आता गळा मला डिझाईनचा करायचा आहे, त्याच्यामुळं मी काय याच्यामध्ये आत्ताच कट करीत नाही. आणि एवढं आलं आहे आपलं माप एक्स्ट्रा, तरी आपण कट करून टाकू.
कारण माप हे एकदम बरोबर आहे. आता आपल्याला काढायची क्रॉस पट्टी. उरलेल्या कपड्यामध्ये इथं मी क्रॉस पट्टी घेते. ज्यावेळेस आपल्याकडे पेपर अवेलेबल असतात अगोदर कट करायला, कट करून ठेवलेले, तर जास्त अडचण येत नाही, म्हणजे पटकन आपली कटिंग होऊन जाते. याला आता मला फुगा बाही शिवायची, तर मी तुम्हाला त्याचा डायरेक्ट स्टिचिंग व्हिडिओ टाकते. तर कंटिन्यू व्हिडिओ पाहत चला, म्हणजे तुम्हाला माझे हर एक कामाची पद्धत नक्कीच लक्षात येईल. आता काय करायचं आपल्याला, हा गळा जास्त गोल वाटत नाही, तर याच्यामध्ये अगोदर मी आखून घेते. 7चा गळा आहे, थोडासा नॉर्मल मी वरती घेतलाय. अशा पद्धतीने मी याला गोल आकार देऊन घेतलाय. आता काय करायचंय, आपण कमरेच्या भागामध्ये जवळजवळ जेवढं आपण कमी केलंय, किती केलंय, हे जेवढं आहे पट्टी एवढी केली, तर आपण ह्या भागामध्ये तेवढंच करणार आहोत, म्हणजे आपला ब्लाऊज हा एकदम परफेक्ट येऊन जातो. हा भाग कुठला आहे, प्रिन्सेस ब्लाऊजच्या शेजारचा. तर आपण याची आता कटिंग करू. बाकी पूर्ण आहे तसंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. अगोदर आपण क्रॉस पट्टी कट करून घेऊ.
त्याच्यानंतर आपण डायरेक्ट पेपरवर याची सॉरी आपण मेन फॅब्रिकवर याची कटिंग करू. तर खूप कमी वेळामध्ये आपली कटिंग होऊन जाते ज्यावेळेस आपल्याकडे पेपर अवेलेबल असतात. तर कुठं बदल केला आहे, काय बदल केला आहे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं आहे. कुठलाही पेपर असू द्या, जर गळ्यामध्ये आपल्याला कसा बदल करायचा आहे. तर आता ही झाली आपल्याला फुगाबाई बनवायची. तर मला जेवढं बाहीला कापड लागतंय तेवढं मी ह्याच्यातून जे काट आलाय हे मी वजा करणार आणि बाकीचा कपडा मी तसाच ठेवणार. आता बघा जो प्लेन कपडा आहे याच्यामध्ये मी पाठीचा भाग ठेवून घेते आणि ज्यावेळेस मला गळा कट करायचा आहे, डिझाईनचा गळा आहे, त्यावेळेस मी याला गळ्याला आकार देऊन घेणार. हा झाला आपला पाठीचा भाग. आता याला डबल काट आलेला, तर मी काय करते हे काठ दोन्ही पण काढून घेते, कारण आपल्या या काठामध्ये दोन्ही बाही एकदम परफेक्ट असे बसून जाईल आणि उरलेल्या कपड्यामध्ये आपल्याला बाकीचं सगळं कट करायचं आहे. ब्लाऊज पीस एकदम बरोबर पुरला, कुठेही कमी जास्त काहीच झालं नाही. अशा पद्धतीने जवळजवळ कटिंग ही पूर्ण कंप्लीट झाली. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला हर एक व्हिडिओ नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करते जे कामाचे आहेत असे. फक्त तुम्ही कमेंट करा का तुम्हाला व्हिडिओ कशावर पाहायला आवडेल. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.